प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. आज ऐकणार आहोत अरेबियन नाईट्सचा भाग 18वा.
याप्रमाणे त्याच्या मनात विचार येऊन तो परत आपल्या राज्यात यावयास निघाला. तो घरी येऊन पोचताच त्याची आई म्हणाली, कसे काय बेटा, तुझा मनोरथ सिद्धीस गेला? त्याने झालेली सर्व हकीकत तीस सांगितली. तेव्हा त्याला ह्या आपल्या भोळसरपणाबद्दल फारच लज्जा वाटली आहे असे तिला दिसल्यावरून याला आपण आता या संबंधाने आणखी बोललो अगर हसलो तर याला जास्त वाईट वाटेल असे तिला वाटले. सबब तिने तसे न करता उलटी त्याची समजूत केली. ती म्हणाली, बेटा, तू आपल्या मनाला काही वाईट वाटू देऊ नकोस. परमेश्वराने तुझ्या कपाळी संपत्ती लिहिली असली तर ती घरी बसल्या तुझ्याकडे चालत येईल. तू स्वस्थ ऐस. तुला आता मी सांगते एवढे मात्र तू कर. काय तर हा हलकटपणा सोडून देऊन विचाराने व शहाणपणाने वागत जा. गाणे बजावणे, नाच तमाशे, दारू वगैरेंनी तुझी किती नासाडी केली हे तू पाहतच आहेस. याकरिता ही तू अजिबात सोडून दे. आपल्या प्रजेच्या हितासाठी झटत जा. तू प्रजेचे हित केलेस म्हणजे तुला कशाचीही वाण नाही हे तू पक्के समज. झेन म्हणाला, आई, तुझ्या गळ्याशपथ आजपासून तू सांगशील त्याप्रमाणे मी चालेल व तू आपल्या पसंतीने नेमिलेल्या प्रधानांच्या सांगण्याप्रमाणे राज्यव्यवस्था चालवील. परंतु त्याच दिवशी रात्री पुन्हा त्याच्या स्वप्नात तो पूर्वीचा वृद्ध मनुष्य येऊन त्यास म्हणाला, झेन, तुझा उदयकाळ होण्याची वेळ समीप आली आहे. तू उद्या सकाळी उठता क्षणीच एक कुदळ घेऊन आपल्या बापाच्या खोलीची जमीन खण, तेथे तुला अपार द्रव्य सापडेल. झेन सकाळी उठून आपल्या आईकडे धावत धावतच गेला आणि रात्री पडलेले हे नवे स्वप्न मोठ्या उत्सुकतेने त्याने ती सांगितले. ती हसून म्हणाली, खरेच बेटा, त्या मनुष्याने तुझी अगदी पाठच पुरवली. त्याने तुला दोनदा फसविले एवढे त्याला पुरे झाले नाही. आता पुन्हा आणखी त्याच्यावर भरवसा ठेवावा असे तुला वाटते काय? झेन म्हणाला, त्याच्या बोलण्यावर माझा आता मुळीच भरवसा नाही. तथापि मी उगीच आपल्या मनाची खात्री करण्याकरिता बाबांच्या खोलीची जमीन एकदा खणून पाहतो. हे ऐकून राणीला फारच हसू आले. ती म्हणाली, मला असे वाटलेच होते. बरे, तू आपला एकदा संशय फेडून घे. मिसर देशाला जाण्यापेक्षा यात श्रम तरी कमी आहेत, इतकेच मी समाधान मानते. झेन म्हणाला, पण आई, या तिसऱ्या स्वप्नाचा मी राहून राहून जो जो विचार करतो तो तो त्यावर माझा भरवसा बसतो, कारण पूर्वीच्या दोन्हीशी याचा संबंध जुळतो आणि म्हणूनच त्या म्हाताऱ्याच्या बोलण्याची आणखी एक वार प्रचिती पाहावी असे मला वाटते. पहा, त्याने प्रथम मला मिसर देशात जावयास सांगितले.
तेथे गेल्यावर त्याने मला सांगितले की तुझी कसोटी पाहण्याकरता तुला मी इतके दूर आणिले, तर तू आता परत बसोऱ्यास जा, म्हणजे तेथे तुला द्रव्यप्राप्ती होईल व ते द्रव्य कोठे सापडणार ते ठिकाण त्याने मला गेल्या रात्री सांगितले. म्हणून या तिन्ही स्वप्नांचा एकमेकांशी संबंध जुळतो असे मी म्हटले. पण हे सगळे खोटे ठरले तरी चिंता नाही, मी आपला त्याने सांगितल्याप्रमाणे करणार, कारण तसे करण्यात आपले नुकसान थोडेच आहे. शिवाय त्याने म्हटल्याप्रमाणे तेथे खरोखरच द्रव्य असून आपण विनाकारण त्याच्या बोलण्याचा भरवसा न धरिला आणि तसेच बसलो तर आपण आपल्या हाताने आपले नुकसान करून घेतले असे होईल. त्या बिचाऱ्याकडे मग काय दोष? याप्रमाणे बोलून तो तेथून उठला आणि कुदळ घेऊन एकटाच आपल्या बापाच्या खोलीत गेला. त्याने ती जमीन बरीच खोल खणली, पण द्रव्याचे काही चिन्ह दिसेना. तेव्हा तो अंमळ थांबला आणि म्हणाला, आई मला हसली त्याप्रमाणे खरोखरच माझे हसू होऊ पाहत आहे की काय न कळे. तथापि त्याने धैर्य सोडिले नाही. त्याने ती जमीन जरा आणखी खोल खणली, तेव्हा एकाएकी एक पांढरा दगड त्याच्या दृष्टीस पडला. तो त्याने काढला. तो त्याच्या खाली एक दार त्याच्या दृष्टीस पडले. त्याला एक मोठे थोरले कुलूप घातलेले होते. ते त्याने त्या कुदळीने फोडिले व ते दार उघडिले. त्याच्या खाली पांढऱ्या संगमरवरी पाषाणांचा एक जिना होता. त्याने लागलीच एक मेणबत्ती लाविली व तो त्या जिन्यातून खाली उतरला. तेथे एक खोली होती. तिची जमीन पांढऱ्या संगमरवरी पाषाणांची असून कडीपाट व भिंती स्फटिकांच्या होत्या. तेथे चार मोठमोठ्या घडवंच्या होत्या व त्या प्रत्येकीवर 10-10 बरण्या होत्या. झेन याला वाटले की यात बहुधा दारू असावी व ती जुनी असल्यामुळे उत्तमच असेल, यात संशय नाही. तेव्हा त्याने त्या बरण्यांपैकी एका बरणीचे झाकण काढिले आणि पाहतो तो ती तोंडोतोंड मोहरा भरले आहेत. हे पाहून त्याला पराकाष्ठेचा आनंद व आश्चर्य वाटले. मग त्याने त्या सर्व बरण्या उघडून पाहिल्या. त्याही सर्व पहिलीप्रमाणेच भरलेल्या होत्या. त्याने त्यातील एक ओंजळभर मोहरा घेतल्या आणि त्या तो आपल्या आईकडे घेऊन आला. झेन याने आईस हे सर्व सांगताच तिलाही मोठा आनंद झाला. ती त्याला म्हणाली, बेटा, आता तरी पैसा पूर्वीसारखा उधळून टाकू नको व आपल्या शत्रूस आनंद मानण्याचा प्रसंग आणू नको. झेन याने उत्तर केले, आई, पूर्वी जी गोष्ट होऊन गेली ती गेली, पण आता तुझ्या इच्छेबाहेर मी पाऊलही टाकायचा नाही याबद्दल तुला खात्री असू दे. झेन याच्या बापाने हे द्रव्य इतके गुप्त रीतीने ठेविले होते की त्याविषयी राणीलाही काही एक माहीत नव्हते. ती त्यास म्हणाली, बेटा, चल ते मला दाखीव पाहू. तेव्हा तो तिला त्या खोलीत घेऊन गेला. तिने लक्षपूर्वक चोहोकडे पाहिले तो आणखी एक लहानशी बरणी तिच्या दृष्टीस पडली. हिच्याकडे झेन याचे लक्ष पूर्वी गेले नव्हते. त्याने ते उघडून पाहिली तो तीत एक सोन्याची किल्ली सापडली. राणी म्हणाली, बेटा, ही दुसऱ्या अशाच एखाद्या खजिन्याची किल्ली असावीसे वाटते. आपण चोहोकडे पाहू म्हणजे ही कोठे लागते ते आपणास कदाचित कळेल.
त्याने चोहोकडे बारीक नजरेने पाहिले तो एके ठिकाणी किल्लीचे भोक त्याला दिसले. तेथे त्याने ती लावून पाहिली तो ती चालली. किल्ली फिरविताच एक दार उघडले, त्यातून ती दोघे आत गेली. तो त्यांना दुसरी एक खोली लागली. तिच्या मध्यभागी सोन्याच्या मोठमोठ्या 9 तिवया असून त्यापैकी 8 हिऱ्यांचे एकसंधी पुतळे होते. त्यांचे तेज इतके होते की तेथे स्वच्छ प्रकाश पडला होता. झेन म्हणाला, काय चमत्काराची गोष्ट आहे, ह्या इतक्या मौल्यवान चीजा बाबांनी कोठून पैदा केल्या भगवान जाणे. त्या नवव्या रिकाम्या तिवईच्या संबंधाने त्याला फारच आश्चर्य वाटले, कारण तिजवर पांढऱ्या रंगाची सॅटिन पसरलेली असून तिजवर असे लिहिलेले होते की, प्रिय पुत्रा, हे 8 पुतळे मिळविण्याला मला पराकाष्ठेचे श्रम पडले आहेत. हे जरी अतिशय सुंदर असले तरी या पृथ्वीत आणखी एक नववा पुतळा आहे, त्याच्या पासंगालाही हे पुरावयाचे नाही. तो प्राप्त करून घेण्याची तुला इच्छा असेल तर तू कैरो शहरात जा. तेथे माझा एक गुलाम राहतो, त्याचे नाव मुबारिक असे आहे. त्याची गाठ पडण्याला तुला काही अडचण पडणार नाही. कोणीही तुला भेटेल त्याला तू त्याचे नाव सांगितलेस की तो तुला त्याचे घर दाखवील. तो भेटला म्हणजे त्याला तू आपली सर्व हकीकत कळील. तू माझा मुलगा आहेस हे त्याला कळताच तो नववा पुतळा ज्या ठिकाणी आहे तेथे तो तुला नेईल आणि तो तुझ्या हाती लागण्याची युक्ती तुला सांगेल. हे वाचताच झेन आपल्या आईला म्हणाला, तर मग तो नववा पुतळा आपल्याला मिळालाच पाहिजे, नाहीपेक्षा आपले जिणे व्यर्थ आहे. तो या सर्वांहूनही अत्यंत मौल्यवान आहे. त्या अर्थी तो केवळ अजब चीज असेल यात संशय नाही. तर मी आता कैरो शहरात जाण्याची तयारी करीतो. तूही मला आता मोडता घालणार नाहीस अशी माझी खात्री आहे. राणी म्हणाली, नाही बेटा, या गोष्टीस माझे पूर्ण अनुमोदन आहे. तुझ्यावर पैगंबराची पाखर आहे, त्या अर्थी तो तुझा सर्व प्रकारे सांभाळ करील. तुला वाटेल तेव्हा तू खुशाल चालता हो. तुझे प्रधान व मी राज्याची सर्व व्यवस्था नीट ठेवितो, तू काही काळजी करू नकोस. झेन याने लागलीच निघण्याची तयारी केली, पण बरोबर लवाजमा वगैरे काही एक घेतला नाही. थोडेसे गुलाम मात्र घेतले. वाटेत काही अडथळा न येता तो कैरो येथे पोहोचला. तेथे पोहोचताच मुबारिक याच्या घराचा त्याने शोध केला. त्यास लोकांनी सांगितले की तो घरचा मोठा श्रीमान असून एखाद्या उमरावाप्रमाणे मोठ्या थाटाने राहतो. त्याच्या घरी जाण्याला कोणालाही अटकाव नाही. त्यात परक्या ठिकाणच्या मनुष्यास तर मुळीच नाही. त्यास त्या लोकांनी त्याचे घर दाखविले. त्याने दरवाजाला धक्का देताच तो एका गुलामाने उघडला व तो झेन यास म्हणाला, आपण कोण व येथे काय उद्देशाने आला आहात?
झेन याने उत्तर केले, मी मुसाफर आहे. मुबारिक साहेबाच्या औदार्याची वार्ता ऐकून त्यांच्या येथे उतरण्याच्या उद्देशाने आलो आहे. त्या गुलामाने त्यास अंमळ थांबण्यास सांगून तो आपल्या धन्याकडे गेला आणि त्याने त्यास ही हकीकत सांगितली. त्यावरून त्याने झेन यास आत घेऊन येण्याविषयी त्याला सांगितले. तो गुलाम परत येऊन झेन यास आत घेऊन गेला व त्याची भेट घेण्याकरिता ज्या दिवाणखान्यात मुबारिक बसला होता तेथे त्यास घेऊन आला. तो दिवाणखाना हंड्या, झुंबरे व नाना प्रकारच्या तसबिरी यांनी फारच सुशोभित केलेला होता. मुबारिक याने झेन याचे मोठे आदरातिथ्य करून त्यास म्हटले, आपण कृपा करून माझ्या येथे आला त्याबद्दल मी आपला फार आभारी आहे. झेन यानेही त्यांच्या थोरपणाबद्दल त्यास उलट आभार दर्शवून म्हटले, मी बसोऱ्याच्या माजी राजाचा मुलगा, मला झेन अलसनाम म्हणतात. मुबारिक म्हणाला, अहो, बसोऱ्याच्या राजेसाहेबांच्या पदरीच पूर्वी मी होतो, पण त्यांना मूलबाळ काही नव्हते. तुमची किती वर्षाची उमर आहे? झेन म्हणाला, मला 20 वर्षे आहेत. आपण आमच्या इथून आल्यास किती वर्षे झाली? मुबारिक म्हणाला, 22 वर्षे झाली असावी, पण तुम्ही त्यांचे चिरंजीव याबद्दल मला कशी खात्री करणार? झेन म्हणाला, माझ्या बापाच्या खोलीखाली एक तळघर आहे, त्या ठिकाणी मला मोहरांच्या 40 बरण्या सापडल्या. मुबारिक म्हणाला, याखेरीज आणखी काही सापडले का? झेन म्हणाला, आणखी 9 सोन्याच्या तिवया सापडल्या. त्यापैकी 8वर हिऱ्याचे पुतळे आहे व 9व्या तिवईवर पांढरी साटीण घातली असून तीजवर या 8ही पुतळ्यांहून मोलवान जो एक 9वा पुतळा आहे तो कोणत्या रीतीने प्राप्त होईल हे बाबांनी लिहून ठेविले आहे. तो कोठे आहे ते तुम्हाला ठाऊक असेलच, कारण तुम्ही तो मला दाखवाल असे त्या सॅटिनीवर लिहिले आहे. झेन याच्या तोंडचे हे शब्द ऐकताच मुबारिक याने त्याच्या पायांवर डोके ठेविले व त्याच्या हाताचे वारंवार चुंबन घेतले. नंतर तो म्हणाला, परमेश्वराने तुम्हाला येथे आणिले ही त्याने मजवर मोठीच कृपा केली. तुम्ही बसोऱ्याच्या राजेसाहेबांचे चिरंजीव आहात याविषयी आता माझी खात्री झाली. तुम्हाला तो अमोलिक पुतळा पाहण्याची इच्छा असल्यास तो दाखवावयास मी तुम्हाला नेईन, पण तुम्ही दमून भागून आला आहात, याकरिता काही दिवस विश्रांती घ्या. आज आमच्या घरी येथील सरकारी कामगारांना मेजवानी आहे, सर्व मंडळी आलेली आहे. मी तेथेच बसलो होतो, तितक्यात तुमची वर्दी येऊन पोचली. आता कृपा करून तुम्ही आपल्या पंक्तीचा लाभ आम्हास द्यावा अशी माझी विनंती आहे. झेन म्हणाला, ठीक आहे, मजकडून काही हरकत नाही. तेव्हा ती मंडळी ज्या बंगल्यात बसली होती त्या ठिकाणी झेन यास मुबारिक हा घेऊन गेला. मग सर्वजण भोजनास बसले. मुबारिक झेन यास पुढे हात जोडून उभा राहिला व त्यास मोठ्या नम्रतेने म्हणाला, तुम्हाला फार श्रम झाले आहे, तर आता सावकाश होऊ द्या. त्याने स्वतः त्यास आग्रहपूर्वक पक्वान्ने वगैरे वाढली. ते जेवावयास आलेल्या मंडळीस मोठे आश्चर्य वाटले व ते एकमेकात कुजबुजू लागले की मुबारिक साहेब एवढा याचा आदर सत्कार करीतात, तो हा आहे तरी कोण?
जेवण झाल्यावर मुबारिक सर्व मंडळीस म्हणाला, गृहस्थ हो, मी या पाहुण्याचा एवढा मान ठेविला याचे तुम्हास आश्चर्य वाटू देऊ नका, कारण माझे यजमान बसोऱ्याचे राजेसाहेब यांचे हे चिरंजीव आहेत. मला यांच्या वडिलांनी विकत घेतले होते. त्यांचा काळ होईपर्यंत त्यांनी मला गुलामपणातून मुक्त केले नव्हते, तेव्हा अद्यापही मी त्यांचा गुलामच आहे. यास्तव मजवर व माझ्या सर्व मालमत्तेवर त्यांची सत्ता आहे. हे ऐकताच झेन म्हणाला, मुबारिक साहेब, मी या जमलेल्या सर्व मंडळींसमक्ष तुम्हाला सांगतो की या वेळेपासून तुम्हास मी मुक्त केले आहे. तुमच्यावर, तुमच्या मालमत्तेवर माझा काही वारसा राहिला नाही. याखेरीज आणखी तुम्हाकरिता मी काय करू ते तुम्ही विचार करून मला सांगा. हे ऐकून मुबारिक याने झेन यासपुढे साष्टांग नमस्कार घातला आणि त्याचे अतिशय आभार मानिले. नंतर भोजनास बोलावलेल्या गृहस्थास मुबारिक याने नजर नजराणे दिले व ते आपापल्या घरी गेले. दुसऱ्या दिवशी झेन मुबारिक यास म्हणाला, मला आता विश्रांती पुष्कळ झाली. मी येथे काही चैनी खातर आलो नाही, तर तो नववा पुतळा प्राप्त करून घेण्याकरता आलो आहे व मला एकसारखा त्याचा निधिध्यास लागला असल्यामुळे तो प्राप्त होईपर्यंत मला चैन म्हणून पडावयाचे नाही. याकरिता त्या उद्योगास आता लागावे हे बरे. मुबारिक म्हणाला, ठीक आहे, मजकडून तयारी आहे, पण या कामात मोठमोठी संकटे येणार आहेत व तुम्हा संकटांचा मुळीच अनुभव नाही, तेव्हा याचा विचार कसा काय? झेन याने उत्तर केले, किती का संकटे येईनात, मी ती भोगण्यास तयार आहे. मी एकतर आपला हेतू सिद्धीच नाही, नाहीपेक्षा मरून जाईन. या जगात ज्या ज्या गोष्टी घडतात त्या सर्व ईश्वरेच्छेने घडत असतात, तेव्हा त्या कोणी टाळू म्हटल्यास कधीही टाळावयाच्या नाही. आता तुम्ही फक्त मजप्रमाणेच आपल्या मनाचा निर्धार करून मजबरोबर चला म्हणजे झाले. मुबारिक याने झेन याचा दृढ निश्चय पाहून निघण्याची तयारी करण्याविषयी नोकर लोकांस सांगितले. तयारी होताच देवाचे नाव घेऊन ते निघाले. त्यांना बऱ्याच मजला कराव्या लागल्या. शेवटी एके दिवशी ते एका आंबराईपाशी आले व ते घोड्यावरून खाली उतरले. मुबारिक याने बरोबर जे लोक आणले होते त्यास तो म्हणाला, तुम्ही हे घोडे व सामान सुमान सांभाळा, आम्ही काही कामाकरिता जरा जाऊन येतो. नंतर तो झेन यास म्हणाला, आता आपल्याला स्वतःच पुढे गेले पाहिजे. तो नववा पुतळा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणानजीक आपण आलो आहोत. आता मात्र भीता कामा नये हो, हीच काय ती मोठी आणीबाणीची वेळ आहे. याप्रमाणे बोलत बोलत ते एका तलावापाशी आले. मुबारिक म्हणाला, आता ह्यातून आपणाला पलीकडे गेले पाहिजे. झेन म्हणाला, आपल्यापाशी होडी तर नाही, मग आता कसे जाता येईल? मुबारिक याने उत्तर केले, आत्ता एका क्षणात यक्षांच्या राजाची होडी आपणास न्यावयास येईल, पण मी सांगतो हे तुम्ही पक्के ध्यानात ठेवा काय तर तुम्ही अगदी मौनव्रत धारण करा. त्या होडीवरच्या कोळ्याचे रूप तुम्हाला मोठे विलक्षण दिसेल, पण त्याच्याशी तुम्ही एक चकार शब्दही बोलू नका व एकंदरीने कसलाही प्रसंग येवो तुम्ही तोंडातून ब्र देखील काढू नका. मी तुम्हाला वारंवार इतके बजावून सांगतो याचे कारण असे की आपण होडीत बसल्यावर जर का तुमच्या तोंडावाटे एक अक्षर निघाले तर लागलीच होडी बुडून जाईल. झेन म्हणाला, बरे आहे, मी अगदी गप्प बसेन. तुम्ही काय काय करावयाचे ते मला सांगा, मात्र मी याप्रमाणे करण्यात अणुमात्र अंतर करीन तर मग मला म्हणा. याप्रमाणे त्यांचे बोलणे चालले आहे तो एकदम त्या तलावात होडी दिसू लागली. ती रक्तचंदनाच्या लाकडाची केलेली होती. तिची डोलकाठी अंबर नामक वृक्षाची असून शीड निळ्या रंगाच्या साटिणीचे होते. तिजवर एकच कोळी होता. त्याचे डोके हत्तीच्या डोक्यासारखे असून अंग वाघासारखे होते. ती होडी मुबारिक व झेन याजपाशी येऊन पोचताच त्या राक्षसी प्राण्याने आपल्या सोंडेने एकेकास उचलून होडीत ठेविले व एका क्षणात तो ती पलीकडच्या काठाशी घेऊन गेला. नंतर त्याने पूर्ववत त्यांना उचलून काठावर ठेविले व लागलीच तो व ती होडी अदृश्य झाली. मुबारिक म्हणाला, आता आपणास बोलावयास हरकत नाही. हा सर्व प्रदेश यक्षांच्या राजाच्या ताब्यातला आहे. जगामध्ये अशी सुंदर स्थळे फारच थोडी असतील. चोहोकडे नीट नजर देऊन पहा, इतका रमणीय देखावा कोठेतरी असेल काय? सद्धर्माने वागणारा अंती स्वर्गसुख जे प्राप्त होते त्याची ही खरोखर प्रतिमाच आहे, यात काहीच संशय नाही. हे पहा, चोहोकडे बाग लागून गेले आहेत. या सर्व प्रकारची सुवासिक व इतर प्रकारच्या फुलांची झाडे व वनस्पती आहेत. ही फळझाडे पहा, किती सुंदर दिसत आहेत ती. यांच्या फांद्या फळांच्या भाराने कशा जमिनीस लागल्या आहेत. हजारो पक्षी मधुर स्वर काढीत आहेत. ते किती बरे कानाला संतोष देत आहेत. असे आनंददायक स्थळ सगळ्या पृथ्वीत कोठेतरी सापडेल काय? झेन याला ते सर्व पाहून इतका आनंद झाला की तो त्याला शब्दांनी व्यक्त देखील करून दाखविता येईना. तो जो जो आणखी पुढे गेला तो तो त्याला पाहून त्याहूनही विशेष आनंद झाला. शेवटी ते यक्षांच्या राजाच्या वाड्यासमोर आले. तो सर्व पाचू व हिरे यांनी बांधिला होता. त्याच्या सभोवती मोठा खंदक असून त्या खंदकाच्या काठाकाठाने झाडे लाविलेली होती. ती फारच उंच गेलेली असून त्यांच्या शाखांचा विस्तार अतिशय झालेला होता. त्या योगाने राजवाड्यात ऊन मुळीच येत नसे. राजवाड्याची देवडी सोन्याची होती. तिच्या समोरच्या बाजूस त्या खंदकावर एक पूल होता. तो फक्त एकाच माशाच्या हाडाचा केलेला होता, तरी त्याची लांबी सुमारे 6 वाव व रुंदी 3 वाव होती. त्या पुलाच्या तोंडी राक्षसा एवढाले किती एक यक्ष हातात मोठमोठे लोखंडी भाले घेऊन राजद्वाराचे रक्षण करण्याकरता उभे होते.
मुबारिक म्हणाला, आता आपणास पुढे जाता कामा नये. हे यक्ष आपल्याला भाले मारून ठार करून टाकतील. याकरिता आपणापाशी त्यांना येताच येणार नाही अशा प्रकारचे काही मंत्रसाधन आपणाला केले पाहिजे. नंतर त्याने आपणाबरोबर एक पिशवी आणली होती. तिच्यातून पिवळ्या तापत्याच्या लांब लांब लंगोट्या काढल्या. त्यापैकी एक त्याने आपल्या कमरेला बांधिली व दुसरी गळ्याला बांधिली आणि बाकीच्या झेन यास देऊन त्यालाही त्याप्रमाणे करण्यास सांगितले. नंतर त्याने सकलादीचे दोन लहान लहान तुकडे जमिनीवर टाकले व त्यांच्या काठावर कित्येक प्रकारचे हिरे, स्फटिक आणि कस्तुरीही पसरली. त्या सकलादीच्या तुकड्यांपैकी एकावर तो स्वतः बसला व दुसऱ्यावर झेन बसला. मग तो झेन यास म्हणाला, आपल्यासमोर जो हा राजवाडा दिसत आहे त्यातून मी यक्षांच्या राजास मंत्राने पाचारण करीतो. ईश्वर करो आणि तो सौम्य वृत्ती धारण करून येवो म्हणजे आपण मिळविली. कारण या राजश्रीची तबीयत कोणत्या कलावर जाईल याची मलाही खरोखर भीतीच आहे. आपण येथे आलो हे पाहून त्याची तबीयत गरम झाली तर तो राक्षसाचे रूप धारण करून येईल व ती गोष्ट जर त्याला मानवली तर तो एखाद्या परमरूपवान पुरुषाच्या रूपाने प्रगट होईल. तो आपल्या समोर आला की लागलीच तुम्ही उठून त्यास मुजरा करा, पण या सकलादीवरून मात्र हलू नका. जर का हिऱ्याच्या पलीकडे केसांइतके गेला तर झालीच तुमची गुडाखू असे समजा. तुम्ही त्याला म्हणा की यक्षराज, आपला सेवक जो माझा बाप त्यास परमेश्वराचा दूत यम हा घेऊन गेला, तर आपणाला माझी अशी प्रार्थना आहे की त्याचा ज्याप्रमाणे आपण सांभाळ केला त्याप्रमाणे माझाही करावा. त्याने जर तुम्हास विचारले की तुझे काय म्हणणे आहे तर तुम्ही म्हणा की म्हणणे दुसरे काही नाही, तो तेवढा नववा पुतळा मला मिळावा. याप्रमाणे झेन यास सांगून मुबारिक याने मंत्र म्हणण्याला आरंभ केला. तो लागलीच विजेचा लखलखाट होऊन त्यांचे डोळे दिपून गेले. इतक्यात मोठ्याने मेघांचा गडगडाट झाला व सर्व प्रदेश अंधारमय होऊन गेला. त्याप्रमाणे मोठा सोसाट्याचा वारा वाहू लागला. चोहोकडून भयंकर आरोळ्या ऐकू येऊ लागल्या. जमीन थरथरा कापू लागली आणि प्रलयकाळ जो म्हणतात तोच येऊन ठेपला की काय असे होऊन गेले. झेन हा भयाने अगदी चकित होऊन गेला व त्या आरोळ्या ऐकून पुढील चिन्ह ठीक नाही असे त्यास वाटले. पण मुबारिक याला या गोष्टीच्या संबंधाने चांगली माहिती होती, त्यामुळे त्याला त्याचे काहीच वाटले नाही. तो किंचित हसून झेन यास म्हणाला, हं, भिऊ नका, धैर्य धरा, हे सर्व चालले आहे ते ठीक आहे, यात वाईट मुळीच नाही. इतक्यात यक्षांचा राजा परमरूपवान पुरुषाचे रूप धारण करून त्या ठिकाणी प्राप्त झाला. तथापि त्याची मुद्रा किंचित उग्र दिसत होती. मुबारिक याने पूर्वी सांगून ठेविल्याप्रमाणे झेन याने यक्षांच्या राजास मुजरा केला तेव्हा तो हास्यवदन करून म्हणाला, मुला, तुझ्या बापावर माझी मोठी मर्जी होती व जेव्हा जेव्हा तो मला भेटावयास येई तेव्हा तेव्हा त्याला मी एक पुतळा बक्षीस देत असे. मुला, तुझ्यावरही माझी त्याच्यापेक्षा काही कमी ममता आहे असे तू समजू नको. तुझा बाप मरण पावण्यापूर्वी मला भेटावयास आला होता.
त्यावेळी मीच त्याला मुद्दाम त्या साटिणीवर ती अक्षरे लिहून ठेवण्यास सांगितले होते व त्यास असे वचन दिले होते की मी तुझ्या मुलावर नेहमी आपली पाखर ठेवीन आणि तुला दिलेल्या 8 पुतळ्यांहूनही अत्यंत सुंदर जो 9वा पुतळा मजपाशी आहे तो मी त्यास देईन. तू स्वप्नात वृद्ध मनुष्य पाहिलास तो मीच. त्या मोहोरांच्या बरण्या व ते 8 पुतळे जे तुला तळघरात सापडले ते कोणत्या रीतीने तुला प्राप्त होतील हे मीच तुला सांगितले. तुला जी काही आजपर्यंत संकटे वगैरे भोगावी लागली त्यात माझेच पुष्कळ अंग आहे. निदान त्यास मी कारणीभूत तरी झालो आहे. तू कोणता हेतू मनात धरून आला आहेस ते मी समजलो. तुझा हेतू सिद्धीस जाईल. तो 9वा पुतळा देण्याचे तुझ्या बापाला मीच वचन दिले होते, तर तुला तो मी देईन. पण माझी एक अट अशी आहे की एक अविवाहित मुलगी मी तुम्हास आणून देईन अशी तुला शपथ घेतली पाहिजे. ती मुलगी रूपानेही उत्तम असली पाहिजे व तुला आपले मनोविकार इतके स्वाधीन ठेवले पाहिजेत की तू तिला येथे घेऊन येत असताना तिच्यावर तुझे मन बिलकुल जाता कामा नये. झेन याने विचार न करिता ती गोष्ट करण्याविषयी शपथ घेतली. नंतर तो यक्षांच्या राजास म्हणाला, पण महाराज, सुदैवे करून आपण म्हणता तशी सुंदर मुलगी मला सापडली तर तिच्या अंगी दुसरे जे गुण पाहिजेत ते आहेत की नाहीत हे मी कसे समजावे? यक्षांच्या राजाने हसून उत्तर केले, ही अडचण तर खरीच, तुम्हा लोकांना ते समजण्याची पंचायतच आहे, कारण ती ज्ञानशक्ती तुमच्या ठाई नाही. परंतु मीही त्या गोष्टीच्या संबंधाने केवळ तुझ्यावरच अवलंबून राहीन असे नाही. तुला मी एक आरसा देईन, त्याचा तुला तुझ्या नुसत्या कल्पनेपेक्षा बराच जास्त उपयोग होईल. तुला एखादी कुमारिका आढळली म्हणजे तू त्या आरशातून तिला पहा. ती जर निष्कलंक असेल तर आरसा स्वच्छ राहील, त्याचवर डागबीग काही पडणार नाही व तसे नसल्यास तो मळकट दिसू लागेल. आणि असे झाले म्हणजे ती काही निष्कलंक नाही, निदान तिच्या मनात तरी एखादे वेळी पापवासना आली होती असे तू समज. असो, आता तू जी शपथ घेतलीस तिची पक्की आठवण धर व आपला बोल खरा करून दाखीव. नाहीपेक्षा तुझवर जितकी माझी कृपा झाली आहे तितकीच अवकृपा होईल व मग मी तुझा प्राण घेतल्या वाचून काही राहणार नाही. झेन याने पुन्हा प्रतिज्ञापूर्वक सांगितले, मी बोलण्याप्रमाणे करून दाखविल्या वाचून कधीही राहणार नाही. नंतर यक्षांच्या राजाने झेन याच्या हातात एक आरसा दिला आणि तो म्हणाला, मुला, हाच तो मी तुला सांगितलेला आरसा, हा घेऊन जा आणि वाटेल तेव्हा परत ये. झेन व मुबारिक या उभयतांनी त्याचा निरोप घेतला आणि परत ते त्या तलावापाशी आले. तेथे तो पूर्वी कोळी होडी घेऊन आलेला होताच. त्याने त्यांना होडीत बसवून अलीकडे आणले. मग ते आपले घोडे व नौकर लोक होते त्या ठिकाणी आले व त्यासह कैरो शहरास सुखरूप येऊन पोचले.
अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.